स्वाहा। हेरम्ब मधुमदक यजमानस्य निवारय निवारय सर्व पाप निवारय निवारय सर्व दोष निवारय निवारय सायण अनुकूल सिद्धितं कुरु कुरु स्वाहा। अस्तिमुख लंबोदर उच्छिष्ट महात्मे आं क्रीं क्लूं ऐं क्लीं क्लूं गंगे उच्छिष्टाय गुरु स्वाहा। तत्प्रसाद्मिः महाज्वालाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् स्वाहा। तत्प्रसाद्मिः महाज्वालाय धीमहि तन्नो देवदेव प्रचोदयात् स्वाहा। तत्प्रसाद्मिः महाज्वालाय धीमहि तन्नो जल प्रचोदयात् स्वाहा। तत्प्रसाद्मिः महाज्वालाय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् स्वाहा। तत्प्रसाद्मिः महाज्वालाय धीमहि तन्नो मारी प्रचोदयात्।
सर, एक एक रूप त्याला पण घे.
खरं काय खरं नाही माझ्या.
तुझे पप्पा सोन्याचा देणार आहे ना अंड्याकडे. संडा पण आहे, संडा पण आहे, संडा आहे, हल्दी आहे, हल्दी आहे.
गाणं पण कोणतं लावायचं?
सो हाय गाईज, ओम शक्ती पराशक्ती. सर्वांना मेसाबाईचा नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आता पण त्रिशूळचे उपवास चालू आहे, म्हणजे मारियम्मन देवीचे. आणि आता थोड्या वेळातच आम्ही सगळे ग्रुप एकत्र होणार आहे, मेसाई देवी भक्त परिवार. आणि आता मी निघाले मुंब्रा देवीच्या दर्शनाला. मागच्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल नक्की. आता मुंब्रा देवीला चालू आहे, नक्कीच पुढचं तुम्हाला दाखवतो. ओम शक्ती
पराशक्ती.
ऊंचे पहाड़ों में माता रानी का बसेरा है, ऊंचे पहाड़ों में माता रानी का बसेरा है.
सो हाय गाईज, ओम शक्ती पराशक्ती. सर्वांना मेसाबाईचा नमस्कार. दरवर्षीप्रमाणे आता पण त्रिशूळचे उपवास चालू आहे, म्हणजे मारियम्मन देवीचे. आणि आता थोड्या वेळातच आम्ही सगळे ग्रुप एकत्र होणार आहे, मेसाई देवी भक्त परिवार. आणि आता मी निघाले मुंब्रा देवीच्या दर्शनाला. मागच्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल नक्की. आता मुंब्रा देवीला चालू आहे, नक्कीच पुढचं तुम्हाला दाखवतो. ओम शक्ती
पराशक्ती.
ऊंचे पहाड़ों में माता रानी का बसेरा है, ऊंचे पहाड़ों में माता रानी का बसेरा है.
हाय गाईज, आम्ही आता मुंबई देवीला आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा वरती डोंगर आहे. आता इथून आम्ही थेट मंदिरामध्ये आम्ही जाऊन दाखवतो तुम्हाला. मुंबई देवीच्या आईचे दर्शन पण देतो. या हा ब्लॉग असाच कंटिन्यू पुढे चालत राहील.
आता एखाद्याने आतापर्यंत घेऊन पटापट.
अच्छा, एखाद्याने.
घरात करायचं ना, भांडी बिंडी, कपडे बिपडे धुवायचे ना. सेवा दल मधून आलेले सगळे लोक इथे सेवा चालू.
Hi guys.
खाऊ दादा.
काय झालं?
थांबणार तेवढा.
हा ना.
ए बाय बाय करवाडे द्या माय गरीबाला काहीतरी खायला, उपास तापासामध्ये आलोय वाटते. अरे बापरे, मीच पडलो असता आता.
मला वाटलं डायरेक्ट डोंगर.
पोटा पाण्यासाठी गरीबाला काहीतरी खायला. रस्त्याला या म्हणलं माय. या ग माय. आपण हॉटेलला जात होतो. पण काय नाही.
असं जाऊया का एकदम सीधा सीधा? त्याला बच्चन दादा बघ.
10-10 रुपये काढा रिक्षाची गाडी भाडं देत नाही.
मला वाटलं नोटाचे झाड असं.
उंच उंच टेकडे वर बायाची झोपडी,
उंच उंच टेकडीवर मोठ्या बायांची झोपडी.
उंच उंच टेकडे मोठ्या बायाची झोपडी,
झोपडीत कान्हा वाजवितो बासरी.
झोपडीत कान्हा वाजवितो बासरी,
हे झोपडीत कान्हा वाजवितो बासरी.
झोपडीत कान्हा वाजवितो बासरी,
हे बासरीच्या नादान बाया आमच्या बावरल्या.
बासरीच्या नादान बाया आमच्या बावरल्या,
बासरीच्या नादान देव्या आमच्या बावरल्या.
बासरीच्या नादान देवी आमच्या बावरल्या,
गुलालाच्या गोण्या बाया उधळीत चालल्या.
गुलालाच्या गोळ्या बाया उधळीत चालल्या,
हे गुलालाच्या गोण्या बाया उधळीत चालल्या.
गुलालाच्या गोळ्या बाया उधळीत चालल्या.
उंच उंच टेकडीवर बायांची झोपडी.
उंच उंच टेकडे वर बायाची
उंच उंच टेकडीवर बायांची झोपडी.
उंच उंच टेकडीवर बायाची झोपडी.
झोपडीत कान्हा वाजवितो बासरी.
झोपडीत कान्हा वाजवितो बासरी.
बासरीच्या नादानं बाया आमच्या बावरल्या.
बासरीच्या नादानं बाया आमच्या बावरल्या.
भंडाराच्या गोण्या बाया उधळीत चालल्या.
भंडाराच्या गोण्या बाया उधळीत चालल्या.
भंडाराच्या गोण्या बाया
भंडाराच्या गोण्या बाया उधळीत चालल्या.
उंच टेकडीवर बायांची झोपडी.
उंच उंच टेकडीवर बायाची झोपडी.
टेकडीवर बायांची झोपडी.
उंच उंच टेकडीवर बायाची झोपडी.
झोपडीत कान्हा
ए झोपडीत कान्हा वाजवितो बासरी.
वाजवितो बासरी.
झोपडीत कान्हा वाजवितो बासरी.
बासरीच्या नादानं बाया आमच्या बावरल्या.
बासरीच्या नादानं बाया आमच्या बावरल्या.
बासरीच्या नादानं देवी आमच्या बावरल्या.
बासरीच्या नादानं देवी आमच्या बावरल्या.
कुंकवाच्या गोण्या बाया
कुंकवाच्या गोण्या बाया उधळीत चालल्या. कुंकवाच्या गोण्या बाया उधळीत चालल्या. जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार, जय जयकार.
त्याच्यामुळे तुमचा गाडा हाकतो रे.
4 बजे निकले हम.
घंटी निघते बाय, बघ काय काय बोलू.
हां.
मराठी बोल, मराठी बोली, महाराष्ट्र भाषा मराठी बोली.
हां.